नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सुंदर अशी साडी घेऊन आली, पाहून घ्या. छान असा गोल्डन साड्यांचा स्टॉक आणलाय आणि सध्याला ट्रेंडिंग साडी म्हणजे इंस्टाची पण ट्रेंडिंग आणि ऑल व्हिडिओला आपल्याला ऑल म्हणजे अकाउंटला कोणाच्या अकाउंटला बघायला भेटली तर गोल्डन साडीच बघायला भेटते.
हे ऊस कोण घेता? पुढं कोण घेतं?
त्याच्यामुळे सगळ्यात फेमस साडी गोल्डन साडी हा परत रिस्टॉक केलाय आपण आपल्या जानवी साडी सेंटरमध्ये.
मग इथं कोण चालू
आणि साडी पहा खूप सुंदर आहे आणि साडीची ऑफर पण चालू आहे.
ते हे जे
साडी तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये भेटणार आहे फक्त 750 रुपये.
ते आपलं बीबीएम.
आणि ज्यांना ऑनलाईन मागवायचे असेल त्यांच्यासाठी साडी मिळणार आहे फक्त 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 799मध्ये.
कर भैया.
तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करून घेऊ शकता आणि भरपूर सारा स्टॉक आणलाय, पाहून घ्या.
कितीपर्यंत
छान करून डार्क टू लाईट शेड पण मागवलेले आहेत, जेणेकरून कोणत्याही लेडीजची अशी मनातली इच्छा अधुरी न राहावी म्हणून.
20 ऑक्टोबरला दिवाळी. निरीक्षण घेऊन आणि
कारण ज्यांचा सावळा शेड असतो त्या लेडीजला वाटतं मला तर साडी घ्यायची होती पण गोल्डन काय माझ्यावरती छान दिसणार नाही.
त्याच्यानंतर 1 लाख दिवाळी.
तर त्यांच्यासाठी खास करून आपण पिंक शेड आणलेला आहे. आणि आता गोल्डन साडीच्या नंतरचा जो पॅटर्न फेमस चालणार आहे चेक्समध्ये, जवळून पाहून घ्या साडी काय सुंदर दिसते.
अध्यक्षपदाला आमची परिस्थिती
चेक्समध्ये जाणारी साडी आहे आणि खूप सुंदर कलर आलेत, कलरमध्ये भेटणार आहे साडी. त्याच्या पुढे जाऊन
तुमच्या साईडचं पोरगं ते
ही पहा, आता काही इच्छा अधुरी राहणार नाहीये.
दिसायला नाही झालं गणतेला
छान असा राणी कलर आहे पहा, वाईन कलर. आणि सगळे कलर आपण बाहेर काढून दाखवू शकत नाही तुम्हाला, पण हा राणी कलर जो आहे खूप सुंदर आहे आणि गोऱ्या लेडीजला खूप छान जाणार आहे.
एवढा तिकडे मोठा आहे. सकाळी मी कशी झाली ते उपलब्ध
पाहून घ्या, आपण सगळ्या कलरसाठी जाणारी साडी आणलेली आहे, जेणेकरून मी पुन्हा एकदा बोलते तुमच्या मनातली इच्छा अधुरी राहू नये म्हणून. फॅब्रिक खूप सुंदर असणार आहे.
तोच विषय झाला.
साडीचं कापड जिमिचू मध्ये जाणार आहे.
आता मी मेवण्याला नाही म्हणा,
साडी जवळून पहा काय शाईन देते, साडी शाईन देणारीच आहे आणि सध्याची ट्रेंडिंग पण आहे.
तर त्याला हा म्हणा, ते माझ्या डोक्यात चाललं ते मग मला उमदीला बोलला म्हणजे
हा पहा छान असा येल्लो कलर, जो येल्लो कलर दिसतोय पहा किती शाईन आहे. आणि छोटी लेस पण आली आहे.
आता मेवणे काय मला सोडून नाही म्हणणार, बरोबर?
लेसमध्ये थोडेसे तुम्ही बोलत असताल नेहमीच तुमचं म्हणजे एक डिस्कस होतं की लेडीज की हिची लेस अशी आली आहे, तिची लेस अशी आली आहे.
मग पैसे बरोबर आहे.
पण आपण काय केलंय, जरी महाग साडी असेल किंवा जरी स्वस्त साडी असेल दोन्हींची प्राइस एकच ठेवलेली आहे.
शेवटी मेवणे जीवाला जीव देणार आहेत ना काही. आता तुम्ही लाल बाबा सांगितलं, बरोबर आहे.
साडीची प्राइस जाणार आहे फक्त 799 रुपये.
मग त्यांना नाही शब्द हे वापरणं चुकीचं आहे तुम्हाला.
ज्यांना ऑनलाईन मागवायचे आहे आणि ज्यांची घर आपल्या शॉपला येऊन व्हिजिट करून साडी खरेदी जे करणार आहे त्यांच्यासाठी फक्त 750 ठेवलेले आहे.
इथून सागे उभं राहायचं फक्त माझ्या वाट्याला, त्याला एक शब्द आणू शकतो, त्याचा काही विषय नाही.
तर येलो कलर पाहून घ्या.
सगळे
हा पहा छान असा आकाशी कलर,
नुसतं कपाळच घेतलं मी हा म्हणा नाही.
हा पहा छान असा राणी कलर. तुम्हाला व्हिडिओमध्ये रेड कलर दिसत असेल पण हा राणी कलर आहे, खूप छान आहे, पाहून घ्या.
पैसा थोडी होता ते बी सांगतो
कापड खूप जबरदस्त आले, जिमीचू कपडा आलेला आहे. साडीला शाईन पहा, काय शाईन आहे. बघा, बॉटल ग्रीन आणि राणी कलर, काय सुंदर कॉम्बिनेशन दिसत असेल तुम्हाला.
उमेदवार बाकीचे काय 22 मधले 18 उमेदवार निवडून एकच एक कोणाची होत नाही सगळं.
खूप सुंदर अशी साडी आणली आपण. आणि तिच्या पुढे जाऊन पहा, सगळ्या ट्रेंडिंग साड्या, म्हणजे साड्यांमधले ऑल कलर तुम्हाला मी बोलले होते तुम्हाला भेटणार आहेत. आणि हा पहा light weight stock, dark stock जाऊन दाखवून झाला आपला, लाईट वेट झाला.
माझं एकच चाललं सगळं
आता हा मिडियम स्टॉक आहे, मिडियम कलर आहेत, छान असे जाणारे कलर आहेत.
एकच
जवळून दाखवा मॅडम, खूप छान साडी दिसणार आहे, जवळून पाहून घ्या.
चार चार उमेदवार नाही, चार चार उमेदवार
Light baby pink colour, light पिस्ता कलर.
एकाच घरात लागले
खूप नवीन नवीन प्रकारच्या साड्या आल्यात, नवीन नवीन कलर आलेत. अगदी कलर सांगायचं पण कन्फ्युजन होतंय की कलर कोणता असू शकतो.
महाराष्ट्रात
हा पहा छान असा आकाशी कलर, हा छान असा अबोली कलर, छान असा गोल्डन कलर, हा पहा पर्पल कलर.
त्याला कोणाचं रक्षण नाही,
भरपूर सारे कलर आहेत आणि हा सगळा ढिगारा तुमच्यासाठी आहे. तर लवकरात लवकर याचं विजिट करायला आपल्या जानवी साडी सेंटरला. खूप साऱ्या साड्या आणल्यात, पाहून घ्या. गोल्डन.
तिथं घरगुती करतो.